Junnar तालुक्यातील ओतूर येथील मोनिका चौक येथे पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे जुन्नर तालुक्याला डावलून जात असल्यामुळे ती जुन्नर तालुक्यातूनच जावी यासाठी सर्वपक्षीय आंदोलन छेडण्यात आले होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.
सुरेशराव कलमाडी साहेब खासदार होते तेव्हा पहिलं आपल्याला सांगितलं की रेल्वे होणार. नंतर अशोक अण्णा झाले, मध्ये निवृत्ती शेठ शेरकर झाले, नंतर शिवाजीदादा आढळराव पाटील झाले, आता डॉक्टर साहेब खासदार आहेत आपले. मी काही नेत्यांचा दोष असं म्हणत नाही, पण त्या काळापासून आपली पुणे नाशिक रेल्वे होणार आणि जुन्नर आंबेगावची भरभराट होणार तेव्हापासून आपण ऐकतो. नंतर ऐकलं ते पिंक बुक मध्ये आले, म्हणजे आता गिनीज बुक मध्येच नोंद करायची बारी आली की नुसती रेल्वे होणार होणार होणार. पण आत्ताची जी सेमी हायस्पीड रेल्वे होती हे सरकारने मनावर घेतलं आणि विशेषतः शिवाजीदादा आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे यांच्यामुळे प्रयत्नामुळे ती प्रत्यक्षात उतरणार. इथे रेल्वे करत असताना सरकारच्या जेव्हा मिटिंग झाल्या त्या मिटिंगला पण एक दोन मिटिंगला मी हजर होतो. 60% या प्रकल्पाला लागणारा जो काही खर्च असणार आहे त्यामध्ये फायनान्स कंपनी किंवा बँकिंग इन्स्टिट्यूट पासून तो उभा करायचा. 20% राज्य सरकार देणार आणि 20% केंद्र सरकार देणार असं ठरलं होतं. पण काही गोष्टीमुळे केंद्र सरकारची जरा करायचं नाही करायचं असं ठरत असताना आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी निर्णय घेतला की 40% हे राज्य सरकारच बेअर करणार आणि आपल्या महाराष्ट्राची महारेल जी आहे त्या कंपनी मार्फत हा प्रोजेक्ट आपण पूर्ण करणार. त्यामध्ये डॉक्टर साहेबांनी पुढाकार घेतला, त्याच्यामध्ये कसं कसं पुढे जायचं ते ठरलं. या रेल्वे मार्गाचं लँड ॲक्विजिशन झाल्यानंतर 1150 दिवसामध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण होणार असं महारेलने एकदम ठणकावून आम्हाला सांगितलं. 1150 म्हणजे जवळपास 3 वर्षात तो पूर्ण होईल लँड ॲक्विजिशन झालं. लँड ॲक्विजिशन करण्यासाठी पुणे जिल्ह्याला, नगर जिल्ह्याला आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागाला 3 वेगवेगळे प्रांत लेवलचे जमीन अधिग्रहण करण्यासाठी अधिकारी नेमले, लँड ॲक्विजिशन ऑफिसर. त्यांना टार्गेट दिला की आपल्याला किती किती त्याला पैसा लागतील तेवढा राज्य सरकारने पण तो बाजूला केला पैसा. जेव्हा इथं लँड ॲक्विजिशन होणार तेव्हा या तिन्ही जिल्ह्यातल्या लोकांनी आपल्याला आठवण असेल की आळे फाट्याला आंदोलन केलं की रेल्वे संघर्ष कृती समिती की आम्हाला इथं रेल्वे जाऊन द्यायची ना, आम्ही जमीन जाऊन देणार नाही. तर आळे आणि परिसरामध्ये ती परिस्थिती निर्माण झाली की तिथं हा हायवे गेला म्हणजे आपला आले माणसाचा, मग नंतर आपला पिंपळगाव जोगेचा पाट गेला, त्यानंतर बायपास गेला आणि जवळपास 4 टॉवर लाईन महापरेशानच्या तिथून गेले. आणि अजून आमच्या जमिनी किती घालवायच्या? त्यांचा अत्यंत तीव्र विरोध तिथं होता की इथं होऊन देऊ नका, आमच्या जमिनी जात आहेत. त्यानंतर त्या सगळ्या लोकांबरोबर ज्यांच्या ज्यांच्या जमिनी जातात त्यांच्याबरोबर खासदार साहेब आणि या लँड ॲक्विजिशन ऑफिसर आणि रेल्वेच्या ऑफिसरबरोबर चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांना जो मोबदला पाहिजे होता त्या मोबदल्याच्या संदर्भात कशा कशा पद्धतीने तुम्हाला मोबदला देणार याच्याबद्दल चर्चा झाल्यानंतर 70 ते 80% लोकांनी त्याला मान्यता सुद्धा दिली. मान्यता दिल्यानंतर लँड ॲक्विजिशनचे शेरे पडले काही ठिकाणावर, काही ठिकाणी तर लँड ॲक्विजिशनचे पैसे सुद्धा शेतकऱ्याला दिले. पण अशा पद्धतीने आता रेल्वेचा मार्ग आपला सुकर होणार. सेमी हायस्पीड रेल्वे झाल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याला विशेषतः शेतकरी बांधवांना काय काय फायदा होणार ते अनेक ठिकाणी खासदार साहेब असेल, मी असेल, अनेक इथं उपस्थित असलेले राजकीय नेते सांगत होते. युवरातर्फे नारायणगावला जे रेल्वे स्टेशन होणार होतं ते फक्त माणसांचं रेल्वे स्टेशन होणार नव्हतं, तर ॲग्रिकल्चर गुड्स वाहणारे रॅकचं रेल्वे स्टेशन तिथं होणार होतं. आपल्या आळेला जे रेल्वे स्टेशन होणार होतं ते फक्त माणसं वाहणार नव्हतं, पण आपला जो माल जो वाहणार आहे त्याच्याकरता ते रॅकचं रेल्वे स्टेशन होणार. आपल्या सेमी हायस्पीड रेल्वेबरोबर माल वाहतुकीचं म्हणजे कार्गोचं रेल्वे तिथून गेल्यानंतर आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्व लोकांना तो अधिकचा फायदा झाला. रेल्वे स्टेशनच्या भोवती असणारे लोक संख्या वाढल्यानंतर त्यांना सेवा पुरवण्यासाठी व्यवसाय असेल, लॉजिस्टिक्सचा असेल, वेअरहाऊसचा असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. ते जेव्हा होणार तर अचानक आपल्याला काही दिवसांपूर्वी बातमी कळाली की GMRT मुळे इथं प्रकल्प होऊ शकत नाही. मग त्यांनी मंत्री महोदयांनी तिथं काय सांगितलं की आता नाशिक, सिन्नर, शिर्डी, नगर, पुणे असं होणार. ऑलरेडी नगर ते पुणे रेल्वे आहेच, पुणे ते शिर्डी रेल्वे आहेच, त्यांना सिन्नर आणि नाशिक त्याच्यामध्ये सोडून ती परत पुणे नाशिक रेल्वे आम्ही अशी केली असं त्यांनी ते सांगण्याचा पराक्रम तिथे केलेला आहे. पण यांनी काय पुणे पासून तर नाशिक पर्यंत असणारे जी काय मुख्य जे 6-7 तालुके आहेत त्यांचा अजिबात त्याच्यामध्ये फायदा होणार नाही. हे जर आपल्याला करायचं असेल तर केंद्र सरकारचे मंत्री आणि राज्य सरकारचे जे प्रमुख कारभारी आहेत त्यांना जोपर्यंत ही सिरियसनेस येत नाही तोपर्यंत याच्यात काय हालचाल होणार नाही.
मला आनंद वाटतो की एखाद्या मुद्द्यासाठी आपला Junnar तालुका एकत्र आलेला आहे. इथून मागे बऱ्याचशा मुद्द्यांसाठी Junnar तालुका एकत्र आलेला आहे. पण आता इथं प्रमुख खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील, इथले आमदार आता शरद दादा आहेत, आम्ही सगळेजण आपण इथं काम करतोय. आपल्याला एका दिशेने जर गाळा ओढला तर निश्चित प्रकारे ही रेल्वे होईल, हा माझा ठाम विश्वास. आणि आपल्या सगळ्यांचा विश्वास मला आपण सर्वांनी इथं जमलो नाही. गावागावच्या लोकांना जागृत करून एक पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये मुख्य जो पुणे नाशिक हायवे आहे, मग तो कुठं बायपासला म्हणा, आळेफाटा चौकात म्हणा, चाळकवाडीच्या टोल नाक्यावर म्हणा, कुठं ना कुठं हजारोच्या संख्येने जमून ठरवून सर्वांना एकत्र करून तो हायवे कमीत कमी अर्ध्या दिवसासाठी तरी बंद केला पाहिजे. आणि तो जोपर्यंत बंद होत नाही, नॅशनलच्या मीडियाचे तिथे लोक येत नाही, जोपर्यंत आपली झट त्यांच्यापर्यंत कळत नाही, तोपर्यंत हा मार्ग आपल्याला पुढे निघणार नाही. अनेकांनी सांगितले, त्याच्याचा अभ्यास बऱ्याच जणांनी केलेला आहे. खासदार साहेबांनी त्याच्यामध्ये भरपूर अभ्यास केला आहे की जगाच्या पाठीवर 15 देशांमध्ये जिथे जिथे जीएमआर आहेत, जीएमआरटी सारखे प्रकल्प आहेत, तिथून रेल्वे केलेली आहे. मग ती रेल्वे जात असताना तिथले काय काय आपल्याला सोल्युशन केलं पाहिजे. जगाचं तंत्रज्ञान एवढं वाढले, ते होत नाही का? होतंय. या टॉवर लाईन जेव्हा होणार होतं तेव्हा जीएमआरटीने अडथळा घातला की इथून इथून होऊन द्यायचं नाही म्हणून. त्या बऱ्याचशांच्या कंपन्यांनी त्यांनी इथून टॉवर लाईन करण्यासाठी त्याच्यात आपल्याला काय बदल केले गेले पाहिजे, ते बदल त्यांनी केले. तेव्हा त्या जीएमआरटीने तिथं मान्यता दिली. ती मान्यता दिल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांचा विरोध होतोच नाही असं नाही, पण होतोय, नाही असं होणार नाही. तर त्याच्यासाठी जे काही तंत्रज्ञान आहे ते अवलंबून जर करायचं म्हटलं तर राजकीय मंडळी आणि त्यांनी जर त्यांच्यामध्ये पॉलिटिकल will power जर असेल तर हे 100% होणार. आणि आपल्याला जेवढा रेटा लावता येईल तो रेटा आपण सर्वांनी एकत्रितपणे लावला पाहिजे. आज इथं आंदोलन होत असताना पुन्हा एकदा ओतूरकरांचा मी मनपूर्वक आभार मानतो. अनेकांच्या सोशल मीडियावरती पोस्ट वाचते, रेल्वे तिकडे होणार आहे मग इकडे कशाला आंदोलन करतात, तर त्यांना काही इकडे आणायचे का? तसं नाही. ही सुरुवात आहे आणि सुरुवात ओतूरकरांनी केलेली आहे. ही जी सुरुवात आहे ही आपल्याला आता थांबवायची नाही. हे संपूर्ण तालुका आपल्याला एकवटाचा आहे आणि मुख्य पुणा नाशिक हायवेला एका ठिकाणी आपल्या सर्वांबरोबर चर्चा करून खासदार साहेब आणि आमदार साहेबांची वेळ घेऊन आपण सर्वांनी त्या दिवशी आपण तो आंदोलन आणि चक्का जाम हा केलाच पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे, सर्व राजकीय
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक यांच्या जन्माने पुणे झालेली आपली शिवजन्मभूमी, अर्थात चैतन्य महाराजांचा आशीर्वाद या भूमीला आहे. कपर्दकेश्वर महाराजांचा सदैव हात आपल्या डोक्यावर आहे. ही खरं शिक्षणाची पंढरी असलेली ही ओतूर नगरी आहे आणि ओतूरच्या या मोनिका चौकामध्ये आज अतिशय ऐतिहासिक निर्णयासाठी आपण सर्व मंडळी आज रस्त्यावर आलेलो आहोत. तो निर्णय असा आहे की शासनाने कुणाला विश्वासात न घेता जे अनेक वर्षापासून म्हणजे ब्रिटिश काळापासून माळशेजपासून तर आपण नगर जोडला गेला पाहिजे आणि पुण्यापासून आपण नाशिकला जोडलं गेलं पाहिजे, हे लोहमार्ग पूर्वीपासून प्रस्तावित आहे. म्हणजे आपल्याही सर्वांच्या जन्माच्या अगोदरपासून आपल्या काही जाणकार लोकांनी याच्यावर वारंवार हे आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, दिल्लीच्या तख्तावर आवाज द्यायचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामधून सध्या शेवटी आपल्याला मागच्या 10 वर्षामध्ये एक चांगलं उत्तर आलं. या एका मिटिंगला शिवाजीदादा आढळराव पाटील बरोबर मी सुद्धा गेलो होतो आणि राज्य शासनाने आपला वाटा उचलून आपल्या सर्वांना या रेल्वेचा मार्ग सुखकर करायचा म्हणून खरं तर पेपर नोटीस झाली, अधिग्रहणाला सुरुवात झाली, लोकांना पैसे द्यायला सुरुवात झाली. ठीक आहे, संमिश्र काही प्रतिसाद होता नव्हता, काही ठिकाणी मोठं बागायतदार आहे त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला जास्तीचा पैसा आला पाहिजे, काहींचं म्हणणं की आम्ही भूमिहीन होत जाऊ. तर बऱ्याचशी लोक जी आपण सोडून इथं आहे, आपण आंबेगाव जुन्नर सोडली तर खालच्या सगळ्या नगरच्या लोकांना असं वाटतं, संगमनेर, खेडी, मोठ्या या सगळ्या लोकांना वसंतराव, की रेल्वे गेलं तर आम्हाला खरा जास्त पैसा मिळणार. शेवटी शेतकरी आहे, संघर्षातून उभा राहणारा, सुख दुःख झेलणारा, आयुष्यभर या काळ्या आईची सेवा करणारा शेतकरी. पण याला सुद्धा माहित आहे की आपल्याला काही दिल्याशिवाय आपल्या भारताचा विकास होणार नाही, आपल्या राज्याचा विकास होणार नाही. खरं जर कर्ण कोण असेल, दातृत्व कुणाच्या जर पोटामध्ये असेल तर ते फक्त केवळ शेतकऱ्यांच्या. मग ही 5 धरणं जमिनी कुणाच्या गेल्या? शेतकऱ्यांच्या. पाट काढले, कालवे झाले, जमिनी कुणाच्या गेल्या? शेतकऱ्यांच्या. मोठे मोठे महामार्ग झाले, जमिनी कुणाच्या गेल्या? शेतकऱ्यांच्या. GMIT आलं, जमीन कुणाच्या गेल्या? शेतकऱ्यांच्या. शेतकरी सारखं दातृत्व आता तरी मी म्हणतो नशिबान आहे आताची पिढी का त्या कमीत कमी सरकारच्या गोष्टी लक्षात आली की आम्हाला जमीन हे विकत घ्यावी लागेल. त्याच्या इथून पुढचे जी आमची साधी मंडळी होती, आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, अहो एवढे रस्ते झाले, एवढे महामार्ग झाले, एवढे आता सगळ्या गोष्टी पूर्ण झाले, GMIT आली, आम्हाला काय दिलं हो यांनी? मावशी कुठे काय दिलं आपल्याला?
काय पैसे दिले आम्हाला? त्यामुळे हा लढा आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मी अधिकच बोलणार नाही, फक्त दोन गोष्टी मी आपल्याला सर्वांना सांगेन. आंदोलनाची मेन कुठं आहे? आपण इथे जे महामार्ग रोखू सगळं करू तेवढी आपल्यात हिंमत आहे. बिबट्याच्या वेळेला आपण आंबेगाव तालुक्याच्या मी गेलो होतो, हल्ला झाला तेव्हा सांगितलं होतं तुम्ही खाली बसू नका, मुख्य ठिकाणी चला. आणि आम्ही अवसरी फाट्यावर मोठं आंदोलन छेडलं, त्याची नोंद मुख्यमंत्र्यांनी घेतल्या, तातडीची बैठक लागली, ते होईल. पण जर नगर जिल्ह्याचे पालकमंत्री जर रेल्वे तिकडे घेऊन जायचा हट्टास करतात तर आम्हाला सुद्धा पालकमंत्री आहे, आहे की नाही? काय नाव आहे त्यांचं? पालकमंत्री नाव काय? अजितदादा पवार. ते आपल्या सर्वांचे आहेत ना, आपल्या सर्वांचे आहेत. मला असं वाटतं की पालकमंत्र्यांना आपण पहिलं भेटलं पाहिजे सर्वांनी. आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, सुकाणू समिती जी आपण सगळ्या तालुक्याची तयार करू, खेड, चाकण, आंबेगाव, पुण्याला अकोले, सिन्नर, शेवट नाशिकपर्यंत ही सुकाणू समिती आपण तयार करू ना. ज्या ज्या लोकांनी याच्यात योगदान दिलंय, ज्या ज्या लोकांना याच्यामध्ये बरोबर काम करायचंय, अशी सगळ्यांची एक सुंदर आपण चेन तयार करू. परंतु पुणे जिल्ह्याच्या ह्या बाउंड्रीपर्यंत त्या बाउंड्रीपर्यंत आपण सगळे सदन मंडळी आहोत. म्हणजे नगरच्या जमिनीपेक्षा आपल्या जमिनीची किंमत केव्हाही जास्त आहे, केव्हाही अर्ध्या रात्रीला. मग आपल्या जमिनीला तोला मोलाचा भाव आणि आमच्या जमिनीला या पुणे जिल्ह्याच्या असल्या क्रांतीची व्यवस्थेची ही असलेली सेमी स्पीड असलेली रेल्वे जी तुम्ही मार्गस्थ केली होती, जी तुम्ही मान्य केली होती, जगभरामध्ये 14 देशांमध्ये GMRT पेक्षा सुद्धा सेन्सिटिव्ह प्रोजेक्ट मधून 2 प्रोजेक्टच्या मधून रेल्वे गेलेली आहे. 2 प्रोजेक्टच्या मधून म्हणजे अद्ययावत टेक्नॉलॉजी ते वापरू शकतात, आम्हाला काय अडचण आहे? आदरणीय सन्माननीय पालकमंत्री अजितदादा यांना भेटून आपण निर्वाळीचा इशारा करूया आणि त्यांना सांगूया की जसं तिकडून नेतृत्व जबाबदारीने बाहेर पडले नगरचं, तसंच पुणे जिल्ह्याची खिंड पुणे नाशिकची तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांसाठी लढावीच लागेल. ही भूमिका आपल्या सर्वांना घेऊन त्यांच्यापुढे जावं लागेल. शेवटी ते आपले नेते आहेत, शेवटी त्यांच्या शब्दामध्ये धाक आहे, वजन आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ह्या भागात राहतात. त्यांचा जिल्हा कुठला आहे? पुणा. आपला जिल्हा पुणा. हे सगळं करू आपण, त्यांना सांगून सगळं करू, त्यांना सोडून काहीच करायचं नाही, करायचं काही जे करायचं ते त्यांना ठरवून करायचं. त्यामुळे इथले सुद्धा जेवढे शेतकरी जो मार्ग त्यांनी निवडला होता त्यांच्या सुद्धा मी गाव बैठका घेणार आहे उद्याच्या 2 दिवसामध्ये अर्जंट. हेवऱ्यावाल्यांचं काय म्हणणं आहे, कोरडवाल्याचं काय म्हणणं आहे, नारायणगाववाला काय म्हणताय, पुण्याला वडगाव, काजळी, आळे, संतवाडी, कोळवाडी यांना विचार पण घेतला पाहिजे ना आपण. शेतकऱ्यांना विचारात घेऊ आणि त्यांच्याशी चर्चा करून उद्या असं होईल, ही लढाई लढत असताना असं नको व्हायला, नाही साहेब आता मला नाही जमायचं. ते व्हायच्या अगोदर अंतर्स्थ व्यवस्थेची बांधणी आपण करणं फार गरजेचं आहे. या लोकांना आपण विश्वासात घेऊन चर्चा करू आणि आदरणीय पालकमंत्र्यांना बरोबर घेऊन मला खात्री आहे ही शिवभूमी कधीच पराभूत झाली नाही. आम्ही उत्तर नगर जिल्ह्याच्या लोकांना जर आता ही रेल्वे झाली तर फक्त नाशिक आणि आमच्या पासलेल्या जुन्नर मधून, पुण्यापासून तर जुन्नर पासून तर थेट नाशिक पर्यंत होईल एवढा विश्वास आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. नाही का? कुठून होईल झाले तर प्रभाकरजी, झाले तर कुठून होईल? आपल्या जुन्नर शिवभूमीतून. तुम्हाला ऑलरेडी दोन लाईनी आहेत, शिर्डीला जाते पुण्यावरून, तुम्ही नगरवरून जाताय पुण्याला, शिर्डीला, पुण्याला, तुम्ही आम्हाला काय सोडलं? आमची अवस्था काय आहे? त्यामुळे मला असं वाटतं की हा अतिशय जबाबदारीचा विषय आहे. मध्यंतरी मला काही लोक म्हटले की दादा तुम्ही लवकर आंदोलन छेडा, मी आंदोलन आपण सगळे एकत्र करू सर्व पक्ष, पण जुन्नर तालुका आपण एकत्र होईलच. या प्रसंगामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटलांनी पूर्वी काम केलंय, डॉक्टर अमोल कोल्हेने सुद्धा अतिशय प्रखरपणे आपली मतं मांडलेली आहे, ते सुद्धा अतिशय जबाबदार लढतायत. मनातले किंतु परंतु आणि पक्ष सगळे बाजूला ठेवा. काय होतं कधी कधी पक्षाचं एवढं वेड लागलेलं असतं आपल्याला, तर आपण आपलं छोटू झाकून आणि लोकांचं पाहतो वाकून, ही सवय झालेली आपल्या सर्वांना. मला असं वाटतं की हे सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण सर्वांनी शिवभूमीच्या सन्मानासाठी आणि पुणे जिल्ह्याच्या वैभवासाठी आणि माझ्या जुन्नर तालुक्यापासून तर या पुण्या नाशिकचं जे स्वप्न ब्रिटिश काळापासून आहे, ही लोहमार्ग आज प्रस्तावित आहे, खूप वर्षापासून चाललंय. कारण हे सेंट्रलाइज असलेली जागा आहे, जुन्नर ही सेंट्रलाइज आहे. इथून नाशिक 100 किलोमीटर, इथून नगर 60 किलोमीटर, इथून पुन्हा 100 किलोमीटर, इथून मुंबई 100 किलोमीटर. मला एक सांगा हो, आम्ही एकच रेल्वे नाही म्हणत आहे, आमचं भांडण आता जोरात होणार आहे. आमच्या थोड्या थोड्या जागा जरी गेल्या तरी चालते, परंतु आम्हाला पुन्हा नाशिक तर आम्ही जिंकूच, पण पुन्हा नाशिक बरोबर माळशेज नगर सुद्धा घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास मला तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. त्या दोन्ही लढायला आपल्याला लढल्या पाहिजेत, ताकदीने लढल्या पाहिजेत. एकदा जन आक्रोश उभा राहिला तर ह्या लोकशाहीमध्ये काही होऊ शकत शिवाय लोकशाहीपेक्षा कोणी या जगामध्ये मोठा, जनतेपेक्षा कोणी मोठा, सगळ्या खुर्च्या या जनतेच्या समोर फिक्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही लढाई आपण लढली पाहिजे. आता काही लोक म्हणतात तुम्ही सरकारमध्ये तुम्ही लढा, अरे बाबा सरकार जनतेचं आहे, सरकार कधीच कुठल्या माणसाचं नसतं, सरकार हे जनतेचं आहे. समजा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, मला विचारलं मुख्यमंत्री कोण, मी काय सांगणार? देवेंद्र फडणवीस. समजा वसंतरावच्या पक्षाचं असं गृहीत धरा, मला माहित नाही त्यांचा पक्ष, आपण विचारतो, तर वसंतराव मुख्यमंत्री कोण? हा काय विषय आहे तो का? राजकीय विषय राहू शकत. ही लढाई आहे, ही लढली पाहिजे आणि ही लढून जिंकली पाहिजे. संघर्षात जो आनंद आहे तो दुसरा कशामध्ये नाही. तो संघर्ष आपण सगळे मंडळी करूया. तमाम ओतूरकरांनी एक क्रांतिकारी पूर्ण पाऊल टाकलं, तसं ओतूरचं कौतुकच केलं पाहिजे. कारण वारकऱ्यांचं पहिलं पाऊल रामकृष्ण हरी मंत्र कोणी दिला पाहिजे जगाला? ओतूरने दिला ना, कोणी दिला? रामकृष्ण हरी मंत्र. आणि शिक्षणाची गंगा एवढं हुशारीचं गाव हो. मला खात्री आहे की आज ह्या भूमीमध्ये आपण उभं राहिलो ना, ही भूमी आपल्याला विजय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.